नमस्कार मित्रांनो, चटकदार यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बिग बॉस मराठीच्या दुसऱ्या आठवड्यातील भाऊचा धक्का नुकताच पार पडला. या आठवड्यात रितेश भाऊंनी जान्हवी, अरबाज, वैभव या सदस्यांची चांगली शाळा घेतली. याविषयी विकेंडच्या भाऊच्या धक्क्यावर बॉलिवूड खिलाडी अक्षय कुमार सरने उपस्थिती लावली होती. अक्षय सरच्या येण्याने घरातील सदस्यांची चांगलीच धमाल केली. तर आज रितेश देशमुखने जान्हवीने निक्कीबद्दल केलेली चुगली सर्वांसमोर सांगितली. यामुळे घरात काही वेळा नवीन ड्रामा पाहायला मिळाला. आता यानंतर निक्की जान्हवीच्या मैत्रीत दुरावा येतो हे पाहण्याची उत्सुकता ठरलेली आहे. बिग बॉसच्या घरातून दर आठवड्याला एक सदस्य स्पर्धेतून बाद होऊन घरचा निरोप घेतो. पहिल्या आठवड्यात पुरुषोत्तमदादा पाटील हे घरचा निरोप घेतला. यानंतर दुसऱ्या आठवड्यातील योगिता चव्हाण, घनश्याम छोटा पुढारी, पंढरीनाथ, निखिल दामले, सूरज चव्हाण आणि निक्की तांबोळी हे सदस्य नॉमिनेट झाले होते. आता ह्या 6 जणांमधून घरामधून कोण बाहेर जाणार याकडे सर्व पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलं होतं. अखेर तो क्षण येताच रितेश भाऊंनी सगळ्या सदस्यांना साधी आनंदाची बातमी दिली आणि पुढे नॉमिनेशन सदस्यांना काहीसा धक्का दिला. तो धक्का म्हणजे या आठवड्यात कोणताही स्पर्धक बाहेर जाणार नाही. आता पुढच्या आठवड्यात सुद्धा सूरज, निक्की, योगिता, निखिल, पॅडी आणि घनश्याम हे सदस्य नॉमिनेट असणार आहेत. याशिवाय रितेश देशमुखने जाता जाता घरातल्या सदस्यांनी आणखी एक हिट दिली म्हणजे उद्या तुमच्याकडे एक नवीन पाहुणा येणार आहे. या पाहुण्याची तुम्ही उत्तम प्रकारे काळजी घ्या, आता रितेश भाऊंनी सर्व स्पर्धकांना सांगितलं. आता हा नवीन पाहुणा कोण येणार आहे याकडे आता महाराष्ट्रात लक्ष लागलेलं आहे. घरात कोणता नवीन टास्क होणार हे पाहण्यासाठी बिग बॉस पाहत रहा.